माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या वाढदिवसानिमित्त कुणालभाऊ साळवे मित्रपरिवारतर्फे पाथर्डी फाटा येथे मानवसेवा रूढ आश्रम येथे अन्नदान करण्यात आले. सिव्हिल हॉस्पिटल येथे फळवाटप आणि विविध ठिकाणी रक्तदान शिबिर करण्यात आले. माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याबाबत कुणालभाऊ साळवे यांनी माजी खासदार हेमंत गोडसे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले.
नाशिकचे लोकप्रिय खासदार माननीय श्री हेमंत आप्पा गोडसे यांचा आज वाढदिवस मानवसेवा वृद्ध आश्रम पाथर्डी गाव या ठिकाणी आम्ही साजरा केला. वाढदिवसानिमित्त आप्पांनी वृद्धांसोबत केक कापून वाढदिवस साजरा केला. वाढदिवस साजरी करत असताना मी व माझे सहकारी यांनी वृद्धांना अन्नदान व फळ वाटप हे देखील केले. तसेच सिव्हिल हॉस्पिटल व बिटको हॉस्पिटल या ठिकाणी रुग्णांना फळ वाटप हे देखील केले व विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप व शालेय साहित्य वाटप हे केले. वाढदिवसाप्रसंगी आप्पांना सर्व स्तरातील लोकांनी भरभराटून शुभेच्छा दिल्या आणि माझ्या साळवे कुटुंबाकडून व माझ्या मित्रपरिवाराकडून वाढदिवसाच्या आप्पांना खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन कुणालभाऊ साळवे यांनी केले, तर यावेळी संतोषभाऊ कांबळे, शिवमभाऊ पाटील, लकीभाऊ डोकणे, अंकुशभाऊ सोनवणे, सचिनभाऊ रुपवते, अभिभाऊ गायकवाड, रोहननाना गांगुर्डे, सलमानभाई मुलानी, शिवमभाऊ दातीर, कल्पेश गुड्डू वैष्णव, किशोरभाऊ बच्छाव, आकाशभाऊ यादव आदी मान्यवर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.